नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघतोय भरपूर असे किचन टिप्स जे तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये किचनमध्ये किंवा स्वयंपाक बनवताना उपयोगी पडतील असे हे टिप्स आहेत. चला तर मग सुरुवात करूया. 1 नंबरची टीप आहे, भाजीत जर मीठ जास्त झाले तर काय करायचे? तर एक बटाटा सोलून घ्यायचा आणि त्या भाजीमध्ये घालायचा, तो मीठ शोषून घेतो आणि ते 5 मिनिटांनंतर बाहेर काढून घ्यायचा. आता टीप नंबर 2, पोळी मऊ होण्यासाठी. पोळी मऊ होण्यासाठी काय करायचं, कणिक मळताना कणकेत गरम दुधाचं काही थेंब घालायचे किंवा 1 चमचा दही घालायचा, म्हणजे पोळ्या छान मऊसूत होतात. टीप नंबर 3, तळलेले जे तेल असतं ते काळं कधीतरी होतं, तर मग ते काळेपणा काढण्यासाठी काय करायचं, त्या तेलामध्ये थोडं कच्चं पीठ घालायचं. ते जे पीठ आहे ते जळलेलं घटक शोषून घेतो आणि ते पीठ व्यवस्थित नंतर गाळून घ्यायचं. टीप नंबर 4, डोसा किंवा इडलीचं बॅटर ताबडतोब आंबवण्यासाठी काय करायचं, त्यामध्ये थोडा अर्धा ब्रेडचा तुकडा घालून ठेवायचा, तो नैसर्गिकरित्या ईस्ट देतो आणि पीठ छान आंबवले जाते. टीप नंबर 5 आहे, सुक्या मसाल्याचा सुगंध टिकवण्यासाठी त्यात थोडं मीठ मिसळून ठेवायचं, त्याने रंगही टिकतो आणि त्यामध्ये ओलावाही येत नाही. टीप नंबर 6, बेसनाच्या पिठात जर गुठळ्या होत असतील तर काय करायचं, बेसन पीठ आधी पाण्यात न मिसळता थोडे थंड दुधामध्ये मिसळायचं, नंतर त्यामध्ये पाणी मिक्स करायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. टीप नंबर 7, कढईला काही चिटकू नये म्हणून काय करायचं, नवी कढई आणल्यानंतर ती वापरण्याआधी त्याला थोडंसं तेल लावून त्यामध्ये भात शिजवायचा, तो भात बाजूला काढून कढई धुवून सुकवायची. टीप नंबर 8, कांदा चिरताना जर डोळ्यातून पाणी येत असेल तर कांदा सोलून फ्रीजमध्ये ठेवायचा, नंतर चिरायचा, म्हणजे डोळ्यातून पाणी येत नाही. टीप नंबर 9 आहे, लसूण सोलायचे काम सोपे करण्यासाठी काय करायचं, लसूण आधी 2 मिनिट गरम पाण्यामध्ये भिजत घालायचा, म्हणजे लसणाची सालं आहेत ते आपोआप निघून जातात. टीप नंबर 10, फ्रीजमधला वास काढण्यासाठी काय करायचं, एक वाटी ओट्स फ्रीजमध्ये ठेवून द्या, ओट्स जे आहे ते फ्रीजमधली दुर्गंधी शोषून घेतं. टीप नंबर 11, भाजी पटकन मऊ व्हावी यासाठी काय करायचं, झाकण ठेवण्याआधी त्यामध्ये थोडी साखर शिंपडायची, साखरेतल्या कॅरमलायझेशनमुळे भाजी लगेच शिजते. टीप नंबर 12, भात शिजला नाही आणि पाणी संपले तर काय करायचे, झाकणावरती थोडं बर्फ ठेवून भातावरती झाकण ठेवायचे, त्याची वाफ तयार होऊन भातात जाते आणि भात छान मऊ असा होतो. टीप नंबर 13, पालेभाजी धुण्याची योग्य पद्धत काय आहे, तर पालेभाजी धुताना त्यामध्ये थोडं मीठ आणि थोडं लिंबूचा रस पाण्यात घालून धुतल्यास त्यातील माती आणि कीटक सहज निघून जातात. टीप नंबर 14, पालक पनीर भाजीला टेस्टी बनवण्यासाठी उकडलेला पालक प्युरी करून त्यात थोडं तूप आणि लसूण फोडणी दिल्यास चव दुप्पट अशी होते आणि भाजीही छान होते. टीप नंबर 15, भाजीला हॉटेलसारखी चव आणण्यासाठी काय करायचं, तर कांदा टोमॅटो ग्रेव्हीत 1 चमचा काजू पेस्ट आणि थोडं दही घातल्यास त्याला खूप छान रिच अशी टेस्ट येते.
टीप नंबर 16, टोमॅटो ग्रेव्हीला हॉटेलसारखं लाल रंग येण्यासाठी त्यामध्ये थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आणि बीटचा रस घालून बघा, म्हणजे हॉटेलमधल्या ग्रेव्हीसारखी टोमॅटो ग्रेव्ही तुमची घरीही होईल. टीप नंबर 17, ग्रेव्हीला स्मूथ टेक्स्चर आणण्यासाठी कांदा टोमॅटो शिजल्यानंतर मिक्सरमध्ये पेस्ट करून परत तुपात परतल्यास टेक्स्चर छान मौसूद असं होतं आणि ग्रेव्ही छान होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. Flavors&Spice या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.